सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार, जय संविधान. आज पुन्हा एकदा सर्वसामान्य भारतीय जनतेच्या हृदयाशी सुसंवाद साधण्याची संधी आयोजकांकडून मिळाली, त्याबद्दल आदरणीय राहुल खांडेकर सरांचे आभार. त्याचप्रमाणे आपल्या सर्वसामान्य भारतीय जनतेच्या आज दोन हजार पंचवीसच्या काळातील जी काही अवस्था आहे आणि या व्यवस्थेकडून कशा पद्धतीनं व्यवस्थितपणे आपली आजची बिकट अवस्था निर्माण केली गेली आहे, या गंभीर विषयाला धरून आज मी आपल्याशी संवाद साधणार आहे. जेव्हा देशाची स्वातंत्र्यता आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळविली आणि त्यानंतर आपल्या देशाचा लोकशाहीचा प्रवास सुरू होण्याच्या पूर्वी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा समितीने निर्माण केलेल्या भारताच्या राज्यघटनेची सुपूर्दता संविधान सभेने स्वीकारली आणि त्याच दिवशी स्वीकारल्याच्या नंतर एक शपथ त्या दिवशी सर्वांनी घेतलेली होती आणि त्या शपथेलाच प्रियांबल किंवा उद्देशिका किंवा प्रास्ताविका या संविधानाची म्हणतात. आणि या उद्देशिकेतूनच आम्ही एक प्रतिज्ञा घेतली होती की आम्ही देशाची एकता आणि एकात्मता अखंड कायम ठेवण्याची प्रतिज्ञा करीत आहोत. खरोखरच त्यावेळेस घेतलेली जी प्रतिज्ञा आहे, जी शपथ आहे, ती आज दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये लवचिक का झालेली आहे, ती कॉम्प्रोमाइज का झालेली आहे? आज जर आपण याचा गंभीरपणे विचार जर केला तर आपल्याला निश्चितपणे याचे उत्तर या पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशातील केंद्र सरकार आणि सर्वच इतर राज्य सरकारे या सर्वांनी मिळून केवळ आणि केवळ राजकारणाच्या माध्यमातून वोट बँकेच्या साठी निर्माण केलेली या सर्वच सत्ताधाऱ्यांकडून जी व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे आणि त्या व्यवस्थेच्या माध्यमातूनच आज आमचा भारतीय सर्वसामान्य नागरिक एका वेगळ्या प्रकारच्या गुलामीच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि यामुळेच आमच्या देशाची राष्ट्रीय एकात्मता आणि एकता ही धोक्यात आलेली आहे. अनेक कारणे आहेत आणि येथील सत्ताधारी केंद्रातील आणि राज्यातील त्याला संपूर्णपणे जबाबदार आहेत.
विरोधक सुद्धा त्याला थोडेफार जबाबदार आहेतच, कारण विरोधक कधीतरी सत्तेवर होतेच. त्यामुळं जे सत्तेवर होते आणि आहेत ही सर्वच जबाबदार राजकीय पक्ष त्याला जबाबदार आहेत. उदाहरणच पाहायचं असेल, ज्या पद्धतीनं या दोन हजार चौदा पासून भाजपाच्या या मोदी सरकारने जेव्हा धर्माच्यावर आधारित एक हिंदू राष्ट्र आम्ही बनवू आणि देशाला घोषित करू अशा प्रकारे जी काही प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केले आणि त्या दिशेने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, तोच सर्वात मोठा धोका या दोन हजार चौदा पासून या देशाला निर्माण झालेला आहे. तो धोका म्हणजे आमच्या भारताच्या राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेला धोका पोहोचलेला आहे. सेक्युलरिझम अर्थात धर्मनिरपेक्षता म्हणजेच या देशाला जी लोकशाही प्रदान केलेली आहे, जे संविधान प्रदान करण्यात आलेलं आहे, जी पार्लमेंटरी डेमोक्रेसी जी प्रदान केलेली आहे, ही लोकशाही धर्मनिरपेक्ष असली पाहिजे. म्हणजे कुठल्याही एका धर्माला झुकतं माप नको किंवा कुठल्याही एका धर्माला दुर्लक्षित नको. धर्म स्वातंत्र्य तर सर्वांना दिलेलंच आहे. प्रत्येकाने आपापल्या घराच्या चौकटीच्या आतमध्ये धर्माची उपासना आराधना करण्याचं स्वातंत्र्य संविधानानं दिलेलं आहे. परंतु जेव्हा आम्ही आमच्या घराच्या चौकटीच्या बाहेर पडतो त्यावेळेस आम्ही आमचा मानवता धर्म जो प्रत्येक धर्माच्या धर्मसंस्थापकांनी त्याही व्यतिरिक्त त्याही वरच्या श्रेष्ठीनं असलेला मानवता धर्म जो आहे तो अधोरेखित करण्याचं केलेलं आव्हान त्याला आम्ही स्वीकारून त्या ठिकाणी मानवता धर्माची कास धरली पाहिजे. जो मानवता धर्म विज्ञानवादी असतो, जो मानवता धर्म विवेकवादी असतो आणि जो मानवता धर्म संपूर्ण जगाचं कल्याण साधणारा असतो, अशा धर्माकडे आम्ही गेलो पाहिजे असं आव्हान संविधानाच्या माध्यमातून त्या निर्मितीतून त्यांनी सिद्ध केलेलं आहे. परंतु जेव्हा एकाच धर्माला हिंदू राष्ट्र बनणे के लिए जेव्हा आम्ही संपूर्ण केंद्र सरकार आणि त्यांच्या सोबत असलेली राज्य सरकारे जेव्हा त्या दिशेनं प्रयत्न करतात, मग ती त्यांची कधीतरी हतबलता असेल किंवा ईडीच्या एनआयच्या माध्यमातून, सीबीआयच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग असेल, कुठल्याही कारणाने, मात्र एवढं निश्चित की त्या केंद्रातील सत्तेला, भाजपाच्या सरकारला, मोदी सरकारला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सपोर्टिंग होते आणि त्या सपोर्टिंगच्या माध्यमातून हिंदू राष्ट्राची निर्मिती करण्याचं स्वप्न त्यांचं साकार होते की काय, अशा पद्धतीनं आज भीती निर्माण झाली. आणि त्यांनी मुस्लिमांविषयी, दलितांविषयी जो काही आकस मनामध्ये ठेवलेला आहे तो म्हणजे मनुस्मृतीला पुन्हा लादण्याचा जो काही अजेंडा आहे तो अजेंडाच या राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेला धोका पोहोचवण्याचा सर्वात जास्त प्रयत्न करणार आहे. आपण पाहिलं की भाजपच्या या मोदी सरकारने मागच्या पंचवार्षिकमध्ये अग्निवीर ही सैन्य सैन्य भरतीमधील योजना राबविली आणि तेही सहा वर्षासाठी ती योजना होती आणि आज बंद पडलेली आहे, तो भाग वेगळा. परंतु या अग्निवीर या योजनेमुळे झालं काय की जेव्हा त्या अग्निवीर योजनेमध्ये आमच्या देशाचा जवान त्यामध्ये जेव्हा सैन्यात भरती होतो त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये हा विचार येतो की मी सहा वर्षानंतर काय करू. मी जेव्हा सहा वर्षानंतर म्हणा किंवा ठरलेल्या मुदतीच्या नंतर जेव्हा मी रिटायरमेंट होईल, जेव्हा निवृत्त होईल, त्यावेळेस मी काय करू. माझ्यावर बेकारीची कुऱ्हाड त्यावेळेस टांग टांगलेली असेल आणि माझा पूर्ण जो काही जवानीचा जो काही काही जीवनामध्ये करण्याचा जो काही उत्साह आहे, जो काही आत्मविश्वास आहे, तो सहा वर्षानंतर राहील का? या सर्व माध्यमातून अग्निवीर योजना ही अत्यंत आपल्या देशासाठी घातक ठरणारी आहे आणि होती, की जेणेकरून आमच्या युवा पिढीचा जवान त्या ठिकाणी जेव्हा भरती होतो तेव्हा देशाप्रती त्याच्या निवृत्तीच्या नंतरच्या समस्या सुरुवातीपासूनच भेडसावलेल्या असतात. कारण सेवानिवृत्ती भेटत नाही, निवृत्ती वेतन भेटत नाही, त्यानंतर आर्थिक लाभ त्याला जीवनभर शेवटपर्यंत पुरेल असे निधी त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. मग अशा काळामध्ये अग्निवीरच्या माध्यमातून आमचा जवान कितपत या देशासाठी लढेल हा प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित करतोय. हा पहिला प्रयत्न या राष्ट्राची एकता आणि एकात्मता कमी करण्याचा सुद्धा हा एक प्रयत्न या भाजपच्या आणि या मोदी सरकारने केलेला आहे. त्याचप्रमाणे विशिष्ट धर्मांना म्हणजेच मनुस्मृतीचा कायदा पुन्हा लागू करण्यासाठी या आर एस एस वादी भाजप आणि मोदी सरकारने कोणकोणत्या चाली खेळलेल्या आहेत आपण बघितलंय. दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंतचा आपण जर इतिहास बघितला तर सुरुवातीला जुनी संसद झाली म्हणून नवीन इमारतीचं त्या ठिकाणी निर्मिती झाली, ज्याला सेंट्रल व्हिस्टा म्हणतात. आणि अशा सेंट्रल व्हिस्टामध्ये त्या ठिकाणी सेंगोलचं प्रतीक म्हैसूरच्या राजाच्या, धार्मिक राजाच्या एका राज्याचं प्रतीक असलेलं सेंगोल ते त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये, संसदेमध्ये, सेंट्रल व्हिस्टामध्ये प्रतीक म्हणून वापरलं गेलं, धर्माचं प्रतीक म्हणून वापरलं गेलं. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि संविधान असताना सुद्धा या ठिकाणी एकाच धर्माला प्राधान्य देण्याचं काम येथील मोदी सरकारने केलेलं आहे. विशेष म्हणजे त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या साधू संतांना जेवढे काही होते त्या संतांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं उद्घाटनाच्या वेळेस, परंतु आमचे संविधान संविधानिक संस्था असलेले प्रथम देशाचे नागरिक असलेले आदरणीय द्रौपदी मुर्मू यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं नाही, त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं नाही, जे सेंट्रल व्हिस्टाची उद्घाटन होतं. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की आमचा देश आणि त्याचबरोबर आमची राज्य एका धर्माला, हिंदू धर्माला बांधिलकी जोडून पुन्हा लिंगभेद, वर्णभेद, धर्मभेद, जातीभेद, पंथभेद ह्या भेदांच्या भिंती भेदून, भेदांच्या भिंती निर्माण करून त्या ठिकाणी माणसा माणसामध्ये, गटातटामध्ये, वेगवेगळ्या धर्मामध्ये भेद निर्माण करून या देशाची राष्ट्रीय एकता आणि एकात्मता भंग करण्यासाठी धोका निर्माण करण्याचा प्रयत्न या केंद्र सरकारने आणि इतर राज्य सरकारने जे सपोर्टिंग त्यांना करतात त्यांनी केलेला आहे. आणि म्हणूनच काय म्हणूनच की काय ज्या पद्धतीनं जेव्हा मणिपूर प्रकरण गेल्या दोन वर्षापासून आजही जळतंय, त्या मणिपूर प्रकरणाच्या जळीत प्रकरणाच्या बाबतीत जेव्हा दीडशेच्या जमावानी आमच्या दोन भगिनींना नग्न करून धिंड काढली होती, ज्या दोन भगिनी कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या त्या अर्धांगिनी होत्या, आणि त्या दीडशेच्या जमावानी काढलेला तो धिंड काढलेला तो प्रकरण, हे प्रकरण जेव्हा जागतिक पटलावरती आंतरराष्ट्रीय माध्यमावरती त्या ठिकाणी गाजलं, त्यावेळेस डॉ बराक ओबामा जे माजी राष्ट्रपती राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे आहेत त्यांनी या प्रकरणावरून एक स्टेटमेंट दिलं होतं की जर अशा प्रकारे या भारत देशामध्ये जर अल्पसंख्याकांचं संरक्षण होत नसेल, त्यांच्या मूलभूत अधिकारांचं रक्षण होत नसेल, तर या देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे त्यावेळेस बराक ओबामांनी दिलेलं स्टेटमेंट आहे. आपण त्याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे का? एक एक गोष्ट, एक एक छोटी छोटी क्षुल्लक बाब सुद्धा आज आमच्या समोर राईचा पर्वत येऊन उभी आहे समस्या घेऊन. या या देशाचे तुकडे होतील ही जे बराक ओबामांनी आपल्याला जे काही स्टेटमेंट दिलं होतं त्यावेळेस, याचा अर्थच हा की आमच्या देशाचे जर अशा पद्धतीने तुकडे झाले, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, की अल्पसंख्याक मायनॉरिटीज अगदी नेहमी बरोबर असतात, ते चुकीचे नसतात. अल्पसंख्याक नेहमी बरोबर असतात, बहुसंख्याक चुकीचे असतात, अशा पद्धतीनं जेव्हा बाबासाहेब म्हणतात, मग अल्पसंख्याक आम्ही कोण आहोत? या देशामध्ये ख्रिश्चन अल्पसंख्याक आहेत, मुस्लिम अल्पसंख्याक आहेत, बौद्ध समाज दलित अल्पसंख्याक आहे. मग हे अल्पसंख्याक आम्ही बरोबर आहोत, कारण आम्ही मानवतावादी आहोत, आम्ही विज्ञानवादी आहोत, आम्ही राष्ट्राची एकता आणि एकात्मता अखंड जोपासणारे आहोत. मग अशा वेळेस तुम्ही म्हणजेच राज्यातले आणि केंद्रातले सत्ताधारी, तुम्ही आम्हाला आमच्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न का करताय? याचे अनेक उदाहरण आहेत. मला सांगा, कुठल्याही धर्माची धर्मा हिंदू धर्माची देवळं निर्माण करण्यासाठी, मंदिरं निर्माण करण्यासाठी सरकारी तिजोरीमधला पैसा वापरायचा? राज्य सरकारच्या कमी पडला तर केंद्र सरकारच्या तिजोरीतला पैसा मागवायचा, आणि हा सगळा पैसा मंदिरांसाठी, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक सभागृहांच्या नावाखाली वेगवेगळ्या प्रकारच्या मंदिरांसाठी वापरायचा आहे. एवढंच काय, बुद्ध विहारांच्या निर्मितीसाठी सुद्धा या महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारमधले हे राजकारणी मंडळी त्या ठिकाणी बुद्ध विहाराच्या निर्मितीसाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकासाठी हा निधी वापरतायत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या स्मारकासाठी निधी वापरतायत. राष्ट्रपुरुषांची निर्मिती झाली पाहिजे, परंतु ते एका विशिष्ट धर्मामध्ये आपलं प्रस्थान बसवण्यासाठी, त्यांच्या मनामध्ये घर करून आपला मनुवाद त्यांच्यात पेरण्यासाठी, यासाठी नसावी. म्हणजे तुम्ही त्या त्या समाजातील जे सक्रिय युवा पिढी आहे त्यांच्यामध्ये पैशाच्या आमिषाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये एक प्रकारे धर्मांधता पोहोचत आहे. आणि जी धर्मांधता तुम्हाला उद्या चालून तुम्ही जर ब्लॅकमेल केलं तर ती काहीही करू शकणार नाही, तुम्हाला ती जाब विचारू शकणार नाही. यासाठीच तुम्ही त्या युवा पिढींना धर्मांध करण्याचं काम केलेलं आहे. आणि तेच कार्य म्हणजे या देशाची आणि राष्ट्राची अखंडता आणि एकात्मता, एकता नष्ट करणारी पुढे चालून. आणि म्हणूनच की काय, या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने असे अजेंडा वापरण्याचं काम सुरू केल्यामुळं आज आमचा ऑपरेशन सिंदूर जे अमेरिकेला घोषित करावं लागतंय आणि आम्ही गप्प बसतोय, हे कशाचं प्रतीक आहे? प्रतीक याचंच आहे की आम्ही आमच्या देशाला जो सार्वभौमत्व या आमच्या स्वातंत्र्यानंतरचा जो आम्हाला दागिना मिळालेला आहे, आमच्या देशाला जो दागिना मिळाला सार्वभौमत्वाचा, तो जपण्याचं आम्ही आव्हान स्वीकारायचं सोडून आमच्यावर जर कुणी, आम्ही सबल आहोत, आम्ही स्वावलंबी आहोत, हे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत आम्ही सिद्ध केलेलं असताना आज आम्ही आमच्यावर दहशतवादी कारवाया झाल्याच्या नंतर आम्ही आमचा तो बदला घेण्याच्या ऐवजी आम्ही त्या ठिकाणी कमी पडतोय आणि अमेरिका सीजफायर घोषित करते. आज एक इस्रायल घ्या, इस्रायलचा देश घ्या, छोटासा देश, एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून त्याची निर्मिती आहे. आपल्याचे आपल्याही नंतर आपण एकोणीसशे सत्तेचाळीस ला निर्माण झालो, पण इस्रायल देश एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून निर्माण झालेला आहे आणि त्यांनी या जवळपास पंच्याहत्तर वर्षामध्ये किती मोठी प्रगती केलेली आहे. कृषी देश, शेतीचा देश म्हणून इस्रायलला समजतात आणि त्या इस्रायलनी चारही बाजूनी त्यांच्याकडं शत्रू आहेत. इराण आहे, गाझापट्टी होती, अनेक त्यांच्या दृष्टीने त्यांच्या सभोवताली संपूर्ण शत्रुत्व असताना सुद्धा त्यांनी कुणालाही न जुमानता स्वतःच सार्वभौमत्व आजपर्यंत टिकवून ठेवलेलं आहे. अनेक राष्ट्रांनी त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे हल्ले केले, परंतु त्यांनी आपलं स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व आजपर्यंत टिकवून ठेवलेले आहेत. ते सक्षम आहेत. त्यांची टेक्नॉलॉजी पहा, इतर देशांनी जर त्यांच्यावरती क्षेपणास्त्र जर शंभर सोडली तर नव्वद क्षेपणास्त्र ते हाणून पाडणारे आहेत. म्हणजे एवढी सक्षम त्यांनी शस्त्रास्त्रामध्ये सुद्धा क्रांती केलेली आहे. आणि आम्ही आम्ही एकोणीसशे नव्याण्णवच्या डिसेंबरमध्ये आमचंच विमान जेव्हा कंधारमध्ये नेलं त्यावेळेस आम्ही तर आमचे अतिरेकी सोडले, पैसे पण त्यांना दिले, केवळ आमच्या भारतीय जनतेच्या नागरिकांच्या जीवाच्या संरक्षणासाठी. परंतु याचंच जर उदाहरण इस्रायलच्या बाबतीत द्यायचं असेल तर एकोणीसशे शहात्तर मध्ये इस्रायलचा इस्रायलचे नागरिक जवळपास चौऱ्याण्णव नागरिक होते. फ्रान्समधून विमानात बसलेले असताना पॅरिसवरून विमान निघालं आणि त्या विमानामध्ये इस्रायल त्या विमानामध्ये फ्रान्सच्या विमानामध्ये त्या ठिकाणी चार दहशतवादी घुसले आणि त्यांनी प्लेन हायजॅक केलं आणि युगांडामध्ये घेऊन गेले. युगांडामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळ्या नागरिकांना सोडलं, परंतु इस्रायलचे जेवढे काही नागरिक होते चौऱ्याण्णव, त्या चौऱ्याण्णव नागरिकांना हायजॅक करून अपहरण करून विमानाचं एका रूममध्ये कोंडलं आणि त्या ठिकाणी मागणी केली की आमच्या जेवढ्या काही त्रेपन्न का चौपन्न अतिरेकी तुम्ही आमचे तुरुंगामध्ये टाकलेले आहेत इस्रायलनी, ते त्यांनी मुक्त करावं, तेव्हाच आम्ही या नागरिकांना सोडू. अशी मागणी केल्याच्या नंतर इस्रायलने मोठ्या मुत्सदेगिरीने त्यांना कुठलाही एक रुपया न देता, त्यांना कुठल्याही अतिरेक्यांची सुटका न करता आपल्या मुत्सदेगिरीने आणि आपल्या सैनिकांच्या बळावर आणि आपल्या मोसाद या गुप्तहेर संघटनेच्या बळावर त्यांनी चार हजार किलोमीटरवर असलेल्या त्या युगांडा देशामध्ये विमा वैमानिक विमानाने जाऊन आपल्या नागरिकांना सुखरूपपणे सुटका करून घेतो आणि तेथील युगांडाच्या नऊ विमानांना तिथल्या तिथं बॉम्ब टाकून नष्ट करतो की जेणेकरून परतीच्या प्रवासामध्ये त्यांनी हल्ला करू नये म्हणून. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं, इस्रायल या छोट्याशा देशाने आपल्या स्वतःचं स्वातंत्र्य आणि स्वावलंबित्व आणि सार्वभौमत्व टिकवून ठेवण्यासाठी आजपर्यंत आपल्या सोबतच निर्माण झालेल्या देशाने सर्वतोपरी प्रयत्न करून आज ते त्यांनी टिकवून ठेवलेले आहे. परंतु आम्ही मात्र एकोणीसशे नव्याण्णवच्या त्या कंदाहार अपहरणामध्ये आम्ही ते करू शकलो नाही. त्याचबरोबर का इस्रायलचे नागरिक नव्हते का? चौऱ्याण्णव नागरिक नव्हते? त्यांनी सोडलं का? त्यांनी नागरिकांनाही वापस आणलं, अतिरेकी सुद्धा दिले नाही, पैसे तर बाजूलाच, उलट त्यांची विमानं त्या ठिकाणी जाऊन नष्ट केलेली आहे आणि अतिरेक्यांना नष्ट केलेलं आहे, अपहरणकर्त्यांना नष्ट केलेलं आहे. हे इस्रायल करू शकतं, मग आम्ही एकोणीसशे नव्याण्णवच्या प्रकरणामध्ये आम्ही करू शकलो नाही, नाही करू शकलो. आणि आता पहलगामच्या या प्रकरणामध्ये आम्ही ज्यां ज्यांनी ज्या चार अतिरेक्यांनी आमच्या सव्वीस नागरिकांना शहीद केलं, त्या चार अतिरेक्यांना आम्ही आजपर्यंत शोधू शकलो नाही. पण तरी सुद्धा आम्ही ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली या पाकिस्तानाच्या हद्दीमध्ये जाऊन, पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाऊन आम्ही दहशतवादी अड्ड्यावर हल्ले केले. परंतु हे हल्ले आम्ही मोठी वल्गना करून सुद्धा, आमचे संरक्षण मंत्री आणि प्रधानमंत्री यांनी वल्गना करून सुद्धा अचानक आम्हीही नाही आणि पाकिस्तानने नाही सुद्धा नाही, तर दुपारी तीन वाजता अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष हे घोषित करतात की मी रात्रभर या दोन देशांना समजवलं आणि त्यांना सांगितलं की जर तुम्ही थांबवलं नाही युद्ध तर तुमच्याशी व्यापार करार कोणते होणार नाहीत आणि म्हणून हे युद्ध थांबलं, अशी घोषणा डोनाल्ड ट्रम्प करतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की आम्ही आमचं सार्वभौमत्व त्या ठिकाणी गमावून बसलेलं आहे.
आम्ही आमचं सार्वभौमत्व आणि देशाची एकता आणि एकात्मता अखंड कायम ठेवण्याची आम्ही घेतलेली शपथ या ठिकाणी मोडीस आलेली आहे काय, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण आपल्याला करावासा वाटतो. आम्ही धर्माच्या नावावरती कुठल्याही पद्धतीनं, धर्म कोणताही असू द्या, इस्लाम धर्म असो, हिंदू धर्म असो, ख्रिश्चन धर्म असो, बौद्ध धर्म असो, कुठलाही धर्म असो धर्म असो, त्याच्या नावावरती आमच्या देशाची एकता किंवा एकात्मता, अखंडता धोक्यात आणू देण्याचं काम आम्ही कधीच करू नये. कारण ही शपथ आम्हाला दिलेली आहे. शपथ आम्हाला ही शपथ आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये जेव्हा संपूर्ण संविधान सभेतील सदस्यांनी घेतलेली ती शपथ, देशाची एकता आणि एकात्मता अखंड कायम टिकवण्यासाठी आम्ही जी शपथ घेतलेली ती ती आज आपल्यावर जबाबदारी आहे. भलेही या देशाचं राजकारण, या राज्यांचं राजकारण, या राजकीय पक्षांनी सगळेच विरोधकही असतील, सत्ताधारी असतील, त्या सत्ताधाऱ्यांची मित्रपक्षांची पिलावळ असेल, या सगळ्यांनी मिळून यांना या राज्याचं घेणं देणं नाही, यांना या राज्यातील जनतेचं घेणं देणं नाही, या देशातील सत्ताधाऱ्यांना या देशातील सर्वसामान्य जनतेचं घेणं देणं नाही, यांना फक्त घेणं आहे की या सर्वसामान्य सगळ्या जनतेला वोट बँकेपुरतं कशा पद्धतीनं सांभाळायचं आणि यूज अँड थ्रोची भूमिका त्या ठिकाणी कशी वठवायची, यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत आणि करत आहेत. आणि हे राजकारणी लोक, हे सत्ताधारी असो का विरोधक असो, हे राजकारणी लोक या देशाचे मालक कधी होऊ शकत नाही. या देशाचे मालक तुम्ही, मी, आपण सर्वजण या देशाचे मालक आहोत, कारण आम्ही भारताचे लोक म्हणून आम्ही ही शपथ घेतलेली आहे. आणि मी स्वतः अधिनियमित करून अंगीकृत राहण्याचा करण्याचा प्रयत्न आम्ही करण्याची ही शपथ घेतलेली आहे. आणि याच शपथेच्या आधारे या देशाचा मालक मी आहे, या देशाचे मालक आम्ही आहोत. आमच्यासाठी ही व्यवस्था आहे, आमच्यासाठी सर्वोच्च न्यायालय आहे. सर्वोच्च न्यायालयासाठी आम्ही नाही आहोत. आमच्यासाठी हे आमदार खासदार आहेत, त्यांच्यासाठी आम्ही नाही आहोत. आमच्यासाठी हे राष्ट्रपती आहेत, राष्ट्रपतीसाठी आम्ही नाही आहोत. प्रधानमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ आमच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आम्ही नाही आहोत. मुख्यमंत्री आणि त्याचं मंत्रिमंडळ आमच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आम्ही नाही आहोत. ही ही भावना, हा आत्मविश्वास आमच्यामध्ये निर्माण झालाच पाहिजे. आणि हा आत्मविश्वास ज्या दिवशी निर्माण होईल तोच दिवस खरा आम्ही भारताचे लोक म्हणून आम्हाला स्वाभिमानाने म्हणता येईल.
नाही तर ही राजकारणी मंडळी, सर्वच सत्ताधारी मंडळी आम्हाला या देशाला तर विकून खातच आहेत. अडाणी अंबानीच्या माध्यमातून संपूर्ण देशाला विक्री करून टाकलेलं आहे. राज्यातलं हे ईव्हीएम मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री मंडळ देवेंद्र फडणवीस आणि केंद्रातलं मोदी सरकार, ईव्हीएम मंत्री, ईव्हीएम सरकार, या सर्वांनी मिळून एक तर आमच्यातला मताचा अधिकार यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून हिरावून घेतला. त्यासाठी निवडणूक आयोग सुद्धा त्याला जबाबदार, सर्वोच्च न्यायालयही जबाबदार, राष्ट्रपतीही जबाबदार, प्रधानमंत्रीही जबाबदार, सगळं मंत्रिमंडळ जबाबदार. एकंदरीत संविधानाच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या सगळ्या संस्था या ईव्हीएमला न हटविण्यामध्ये जबाबदार आहेत. आणि म्हणून या ईव्हीएमच्या माध्यमातून आमच्या मताचा अधिकार हिरावून घेतला, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास असा वाढलेला आहे की आता आम्हाला जनता सुद्धा काही करू शकत नाही. जनतेवर आम्ही कितीही अन्याय करू, कितीही देशावर राज्यावर कर्ज करून यांना कर्जबाजारीपणामध्ये ठेवून यांना जगता जगता मरण्याची आणि मरता मरता जगण्याची कितीही दयनीय अवस्था आम्ही आणली तरी हे काही करू शकत नाहीत. हा त्यांचा फाजील आत्मविश्वास आपल्याला मोडीत काढायचा आहे. आणि त्यासाठी आम्हाला या सगळ्या फलटणीला बाजूला ठेवायचे. हे राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, हे सर्वोच्च न्यायालय असेल, सरन्यायाधीश असतील, कॅग असेल, सीबीआय असेल, आरबीआय असेल, हे सर्व प्रकारचे निवडणूक आयोग असेल, ही सगळी मंडळी आपण बाजूला करायची आणि यांना वठणीवर आणण्यासाठी जाब विचारण्याच्या माध्यमातून आपण संविधानातून, विशेषतः संविधानातील मूलभूत अधिकारामधून आणि त्यातल्या त्यात संविधानिक असलेल्या प्रास्ताविकेच्या माध्यमातून आम्ही भारताचे लोक म्हणून स्वतः प्रत अधिनियमित आणि अंगीकृत करण्यासाठी आम्ही तत्पर असलो पाहिजे. आम्ही आमचा धर्म आमच्या चौकटीच्या घराच्या आत आम्ही ठेवू. विहारापुरतं, मस्जिदीपुरतं, मंदिरापुरतं, चर्चपुरतं, गुरुद्वारापुरतं मर्यादित ठेवू, परंतु यांच्या बाहेर पडल्याच्या नंतर आम्ही मात्र विज्ञानवादी, विवेकवादी, मानवता धर्माचेच पाईक राहू असा आम्ही आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. तरच या देशाची राष्ट्रीय एकता आणि एकात्मता, अखंडता कायम टिकून असेल. आणि जर हा विचार आम्ही नाही केला, आम्ही या ग्रामपंचायतचे सदस्य, नगरसेवक, आमदार, खासदार, नामदार या सगळ्यांच्या मागे लागून जर आम्ही विभूती पूजा या जी लोकशाहीला घातक आहे अशी विभूती पूजाच्या माध्यमातून जर आम्ही जगत आलो तर लवकरच आमचा देश आणि आम्ही या संविधान विरोधी शक्तीचे गुलाम बनू.
आणि एकदा जर गुलाम बनलं तर त्या गुलामांना कर्तव्यच असतात, हक्क अजिबात नसतात. ही गुलामीची व्याख्या आपल्याला जगावी लागेल. आणि मग येणारी भावी पिढी, आमची युवा पिढी असेल, आमची नातवं असतील, आमचे लेकरं असतील, ही आम्हाला दोष दिल्याशिवाय राहणार नाही. आणि का दिला नाही? कारण त्यांना हे समजलेलं असेल की आपल्याला एवढं माहिती असून सुद्धा, आपल्या डोळ्यासमोर या सगळ्या गोष्टी घडत असून सुद्धा, आपल्याला संविधानाचं महत्व माहिती असून सुद्धा आम्ही काहीही करू शकलो नाही. आम्ही त्यांच्यासाठी तेव्हा नपुंसक, षंढ आणि नेभट ठरल्या जाऊ. आणि ते जर टाळायचं असेल तर आम्हाला या देशाचा, या राष्ट्राची एकाच एकता आणि एकात्मता अखंड कायम टिकवावी लागेल. आणि त्यासाठी त्यागाच्या माध्यमातून संघर्ष आणि समर्पण करूनच आम्हाला ते सिद्ध करावं लागणार आहे. याचाच अर्थ स्पष्ट आहे की ज्या पद्धतीनं देशाच्या स्वातंत्र्यासाठी आमच्या स्व सर्वच स्वातंत्र्य सैनिकांनी धर्माचा विचार केला नाही, जातीचा विचार केला नाही, केवळ आणि केवळ आम्ही स्वातंत्र्याचाच विचार केला. इंग्रजांना काय, सगळ्यांनाच आम्ही परक्यांना हाकलून देण्याचा विचार केला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. अगदी तीच अवस्था आज रोजी आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जर आम्ही त्या स्वातंत्र्याच्या प्राप्तीसाठी जेवढा त्याग केलेला आहे तोच त्याग आज आम्हाला करणं भाग आहे की आम्ही कुठल्याही धर्माला आमच्या पुरतच मर्यादित ठेवून सार्वजनिक ठिकाणी आम्ही मानवता धर्म आणि आमचा राष्ट्रधर्म जोपासण्यासाठी आम्ही सर्व बाजूला फेकू, आम्ही आमच्यातल्या अंधश्रद्धा बाजूला फेकू, आम्ही त्यातला विज्ञानवाद स्वीकारू. अशा पद्धतीनं जोपर्यंत आम्ही आत्मविश्वासानं पुढे जाणार नाही तोपर्यंत आमच्या येणाऱ्या भावी पिढीचं भविष्य उज्ज्वल राहणार नाही, होणार नाही. ही एवढी दक्षता आपण घेतली पाहिजे, एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्याशी मी आव्हान करतो की आमच्या देशाची राष्ट्रीय एकता आणि एकात्मता धोक्यात आणण्यासाठी या सर्वच राजकीय पक्षांनी आम्हाला धर्मामध्ये वाटलेलं आहे, धर्मामध्ये भेदून टाकलेलं आहे. यांच्या या राजकारणाच्या कूटनीतीला आम्ही बळी न पडता आम्ही या देशाच्या संविधानाच्या माध्यमातून जागृत होऊन, मानवतावादाच्या माध्यमातून जागृत होऊन, विज्ञाननिष्ठ बनून आम्ही या देशाची राष्ट्रीय एकता आणि एकात्मता अखंड कायम टिकण्यासाठी प्रयत्न करू, शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करू. हा आत्मविश्वास आम्ही कधी संपू देणार नाही, एवढं आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद. जय.